नमस्कार, Samarth mahila Shakti या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. समर्थ महिला बहुउद्देशीय संस्थेचा दिवसेंदिवस एक विस्तार वाढत चाललेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर संस्थेच्या कार्यप्रणालीबद्दल चर्चा होत आहे आणि ताई आम्हालाही सदस्य व्हायचंय, आम्ही वेगळ्या जिल्ह्यातून आहे, पुण्याच्या बाहेरच्या आहे, आम्ही सदस्य होऊ शकतो का? किंवा काही प्रश्न असे येतात, आम्ही उद्योग करत नाही, आम्ही व्यवसाय करत नाही, आम्ही सदस्य होऊ शकतो का? नक्कीच होऊ शकता, परंतु आपल्या जिल्ह्याच्या बाहेरचे कार्य आपण जे आता सुरू करतोय तर किमान तुमच्या इथल्या 100 तरी सदस्य असल्यास तुमच्या एका लीडरनी जर जबाबदारी घेतली तर 100 लीडर असेल तर आपण तिथले विभाग प्रतिनिधी आपणास करण्यास तयार आहोत. जसं की छत्रपती संभाजीनगरच्या 100 सदस्य जर समर्थ महिला बहुउद्देशीय संस्थेच्या सदस्य होणार असेल तर तिथल्या कुणीतरी लीडरला आपण ही जबाबदारी देऊ. आम्ही नाही शक्य झालं तरी 2 महिन्यातून एकदा येऊन तुम्हाला व्यावसायिक मार्गदर्शन देऊ. ऑनलाईन स्वरूपामध्येही आम्ही तुम्हाला उपलब्ध राहू आठवड्यातून एकदा. आणि जे प्रश्न तुम्हाला येतील ते लीडरने आम्हाला सांगितल्यानंतर नक्कीच आम्ही मदत करण्याचा प्रयत्न करू. दुसरा प्रश्न की संस्थेच्या आढावा बैठकला बऱ्याच नवीन नवीन महिला दर महिन्याला दिसतात आपल्याला. 70-80 महिला 100ही आलेल्या आहेत आपल्या आढावा बैठकीला. आणि 70-80 महिलांमध्ये बऱ्याच वेळा 10 ते 20 महिला कॉमन दिसतात, 50 महिला नवीन दिसतात. मग होतं काय की आढावा बैठकीला आल्यानंतर तुमच्या स्वपरिचयानुसार तुम्ही काय व्यवसाय करता, कुठून आल्या, काय प्रोडक्ट सोबत आणलं याच्याबद्दल माहिती पोहोचते 70 सदस्यांपर्यंत. आणि होतं असं की त्या ओळखीचं रूपांतर तुमचा व्यवसाय वाढायला नक्कीच होतं, आणलेल्या वस्तूंची खरेदी विक्री होते आणि त्यानंतर मग त्या सदस्यांचा अति आत्मविश्वास वाढू लागतो आणि मला गरज नाही, माझ्या ओळखी झाल्या, माझा व्यवसाय सेट झाला आणि असं स्वतःला वाटून त्या महिला पुढच्या आढावा बैठकीला यायचं टाळतात आणि स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारणं जे म्हणतो आपण त्याची प्रचिती त्यांना कालांतराने येते. कारण बऱ्याच वेळा व्यवसाय करत असताना त्याच त्याच लोकांमध्ये तुम्ही व्यवसाय करू शकत नाही. तुम्हाला नवनवीन ओळखी असणं गरजेचं असतं, तुमची PR public relation strong असणं गरजेचं असतं. आजकाल मार्केटमध्ये डेटा विकला जातो ॲपच्या स्वरूपामध्ये किंवा वेगवेगळ्या स्वरूपामध्ये आणि आपल्या संस्थेमध्ये इतकं जेन्युन काम चालतं की तुम्ही जेव्हा मीटिंगला येता तर तुमच्याबद्दल आम्ही देखील सांगतो तुम्ही काय करता, तुमचं प्रॉडक्ट किती जेन्युन आहे. आम्ही स्वतः खरेदी करून त्याची तपासणी चाचपणी करून सांगत असतो. खाद्यपदार्थांची तर आम्ही विशेष काळजी घेत असतो की संस्थेच्या सदस्यांबद्दल जेव्हा आम्ही बोलतो तर ते प्रोडक्ट नक्कीच आम्ही वापरलेले असतो आणि त्या स्वरूपामध्ये तुम्हाला तिथून प्लॅटफॉर्म मिळत असतो. तर सगळ्यांना एक कळकळीची विनंती आहे की तुम्ही आढावा बैठकीला एकदा, दोनदा, तीनदा आल्यानंतर कृपया बंद करू नका. तो तुमचा PRचा स्ट्रॉंग प्लॅटफॉर्म आहे. तिथून तुमच्या एक विश्वासार्हता पाळून ओळखी होत असतात, तिथून व्यवसाय वाढत असतो. आणि उरला प्रश्न की आढावा बैठकीला कारणं सांगितले जातात, तर लक्षात घ्या, ज्या व्यवसायामधून आपण हजारो रुपये कमवतो, लाखो रुपये कमवतो, त्याच्या व्यवसायाच्या मार्केटिंगच्या संदर्भात किंवा त्या मीटिंगच्या संदर्भात जर तुमच्याकडं महिन्यातले 2 तास नसेल तर त्याला शब्दच नाही माझ्याकडं की बऱ्याच ठिकाणी लोक वेळ काढून खर्च करून एक एक दिवस सेमिनारला जातात, व्यावसायिक प्रशिक्षण घेतात, पण इथं म्हणतात पिकतं तिथं विकत नाही. तसंच भोसरी इंद्रायणीनगर परिसरातले सदस्य त्या मानाने कमी येतात. एक ताई संभाजीनगरवरून दर महिन्याच्या मिटिंगला येतात, काही मावळातून येतात, वाघोली, चऱ्होली, इंदोरी, तळेगाव, हडपसर, पिंपळे गुरव, रहाटणी अशा हिंजवडी अशा वेगवेगळ्या ठिकाणावरून, चाकणवरून सदस्य येतात. तर आपण कुठं कमी पडायला नको म्हणून आता गरज आहे जवळच्या सदस्यांनी पेटून उठण्याची. आणि व्यवसाय करत असताना तुम्ही जितकं जितकं आमच्या संपर्कात राहणार तितकं तितकं तुम्हाला जास्त प्रकारचं मार्गदर्शन समोरून अनुभवता येईल. आणि म्हणून परत एकदा कळकळीची विनंती करते की आढावा बैठक काहीही होऊ द्या, कारण आम्ही डायरेक्ट जाहीर करत नसतो, मंथ एंडला असते आणि 8 दिवस आधी ग्रुपवर त्याबद्दल बोललं जातं, तुमची लिस्ट केली जाते. आणि इंद्रायणी नगरच्या मध्यभागातच असते आपली मीटिंग, स्वामी समर्थ स्कूलच्या समोर, तर यायलाही अगदी सोपं आहे. उरला प्रश्न ओलाच्या रिक्षाचा तुम्हाला खर्च वाटत असेल तर व्यवसायाच्या मार्केटिंगला आमच्यासारखे उद्योजक इंडिया मार्टच्या माध्यमातून लाखोने खर्च करत असतात. मग तुम्ही शेकडोने केली, लागून लागून किती लागणार आहे तुम्हाला मीटिंगला खर्च? 200, 500. पण तिथून तुम्हाला डेटा भेटणार आहे, जेन्युइन डेटा. तिथून तुमचा व्यवसाय वाढणार आहे, तुमच्या प्रॉडक्टची खरेदी विक्री होणार आहे. तर नक्की सगळ्यांनी ह्या व्हिडिओबद्दल मी जी कळकळीने विनंती केली याचा सहानुभूतीपूर्वक स्वतःसाठी विचार करा, कारण भविष्यामध्ये अशी वेळ येते की व्यवसाय सेट झाल्यासारखा वाटतो. 4-5 महिन्यांनी व्यवसायाचे कस्टमर कमी होतात, नैराश्य येतं, तुम्ही परत मिटिंगला यायला लागतात. तोपर्यंत नवीन सदस्य जास्त ग्रो झालेले असतात आणि तुम्हाला वाटतं की मी खरंच टाईम वाया घातला. तर अशी पश्चातापाची वेळ येऊ नये म्हणून तुम्ही लवकरात लवकर या व्हिडिओचा विचार करून आढावा बैठकीला येत चला आणि आपल्यासोबत नवनवीन 4-5 तरी सदस्य आणा, 2 तरी आणा. कारण दिव्याने दिवा जेव्हा आपण लावतो तर पहिल्या मेणबत्तीने जेव्हा दुसरी मेणबत्ती पेटवतो, पहिल्या मेणबत्तीचं काहीच बिघडत नसतं. आणि म्हणतात की फुलं वाटणाऱ्याच्या हाताला सुगंध येत असतो, त्याप्रमाणे तुम्ही जेव्हा दुसऱ्याला सक्षम करता स्वतः सक्षम होऊन, त्यावेळेस तुमच्यासाठी अजून चांगलं काम होत असतं. कारण मी जर हा विचार केला असता मी सक्षम झाले, माझी कंपनी आहे, माझी लाईफस्टाईल ओके आहे, मला काय गरज पडली कोणासाठी काम करण्याची किंवा कोणासाठी कळकळ करण्याची, माझा व्यवसाय सोडून मी का जाऊ, मी का करू हा अट्टहास. तर आज रोजी 2000 महिलांचं प्रेरणास्थान मी बनले नसती. ह्या फक्त डेटाच्या स्वरूपात 2000 महिला आहे, पण हजारो महिला जोडल्या गेलेल्या आहे इंस्टाग्राम, फेसबुकच्या माध्यमातून, की ज्यांना आम्ही फोनवर मार्गदर्शन करतो, मेसेजद्वारे त्यांना मार्गदर्शन करतो, त्यांचा आत्मविश्वास वाढवतो. राणी मॅडमला वेगवेगळ्या प्रकारे मेसेज येतात माझ्या असिस्टंट राणी मॅडमला, तिथून त्यांचं समाधान केलं जातं आणि महिलांमध्ये विश्वास निर्माण होतो. आणि 8 दिवसांनी आम्हाला फोन येतो, मेसेज येतो की आम्हाला खरंच चांगलं वाटतंय तुमचं मार्गदर्शन घेऊन. तर असं तुम्हीही आयडॉल बनायचंय, तुम्हीही दुसऱ्या महिलांचं प्रेरणा बनायचंय. तर आढावा बैठकीचा व्हिडिओ आवर्जून सगळ्यांनी बघा आणि नोंद घ्या. धन्यवाद.